एक गेम खेळूया आपण ज्याच्यामध्ये मला हे सांगायचं की सिद्धार्थ म्हणजे मगाशी जे झालं की निरागस आणि भाबडा वगैरे काहीतरी तर लहानपणी सिद्धार्थ कसा होता लहानपणी लहानपणी सिद्धार्थ असाच होता भोळा भाबडा निष्पा जसा आता असा हो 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 अगदी असाच होता आणि तेव्हाही मुलींमध्ये लोकप्रिय वगैरे म्हणजे सगळं तेच हा म्हणजे सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा होता हो आणि याचा छान तब्येतीत होता तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक चौदा पंधरा वर्षाच्या काकू मी हात लावून बघू का आणि आता आता न विचारताच याहून चांगलं रोस्ट झालच नसत नाही आता आम्ही जिम्माच्या निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे oh. तर बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत होते oh. ते तेच oh. एकदा हात लावून बघू का तेच येते oh, एका फंक्शनला तर एक बाई ओरडल्या सुद्धा ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला सोडी नांगावर सिद्धार्थचं घरातलं लहानपणीच टोपण नाव काय <laughs> सिद्धार्थचा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा टीव्हीवर गोट्या ही सिरियल सुरू होती <laughs> त्यामुळे सिद्धार्थच्या आजोबांनी त्याला तेच म्हणायचे गोट्या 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 <laughs> सिनेमा <laughs> गोट्या सिनेमात त्याचं कॅरेक्टर पप्पू असं आहे मी एकदा लिहिलंही होतं गोट्या पण मी म्हणलं नको आपलाच सिनेमा ट्रोल होऊ शकतो याच्यावर <laughs> त्यामुळे त्याचं पप्पू केलं पण काय आता आत्ता या गोट्याचं जे काही झालंय ते बघून काय वाटतंय अं सिद्धार्थ असाच पहिल्यापासून खोडकर हे आहे पण आत्ता आत्तापर्यंतची त्याची जी कारकिर्द आहे ती खूप अभिमानास्पद आहे जे मिळवलंय ते त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवलेलं आहे आणि मला अभिमान आहे की मितालीची तेवढीच त्याला साथ आहे वा एकदा जोरदार टाळ्या सिद्धार्थसाठी <laughs> आता वाघाची आई अमेय <laughs> तसा झोंडाऊट असतो म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात मध्येच आस तो नसतो आपल्यात तर हे काय लहानपणापासून असं असतो नसतो लहानपणापासून आणि चिडतो खूप हा चिडला की चिडला तो जोपर्यंत शांत आहे जो तोपर्यंत शांत असतो आता त्याची आता आम्ही म्हणतो ना एखाद्या फॅमिलीमध्ये बरीच भावंडं त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कोणी आउट झालं तर हा पटकन बॅट टाकून परती यायचा मग मला ते काही कळायचंच नाही म्हटलं तू वर का आलास तर तो सांगायचा आता खूप मोठं भांडवण होणार आहे तुला भांडण होणार तर तू का नाही थांबलास हे नाही बाबा मला खूप भीती वाटते म्हणून तो पटकन परत म्हणजे वरती निघून यायचा हे इकडे काय भांडत का कसताना काही का करणार त्याच्याशी असं काही नसतं देणं देणार नसाचं पण तो तेवढा झाला की त्याला कळायचं की प्रसंगावधान बघून तो पटकन तिथून तो आता सटकत नाही आम्हाला लागतं आता बर या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे जेव्हा तो एसी मध्ये आहे फॅन समोर आहे तेव्हा तो छान माणूस आहे एकदम दिलखुलास पण घाम आला तो वेगळा माणूस आहे मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे तर हे घाम येणं हे लहानपणापासून का त्याला घाम खरं येत नव्हता आता एवढ्यातच येतोय खरं तर मुंबईत आल्यापासून म्हणजे पुण्यात असताना त्याला घामाचा प्रॉब्लेम नव्हता आपण सगळे तेव्हा <laughs> का नाही भेटलो त्याला लहानपणीच आता का आहे तो आपल्या आयुष्यात पण कसं वाटतंय आम्ही आता म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्याची आई म्हणून जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिले जाते तेव्हा खरंच मी असं वाटते की अशा मुलाला मी जन्माला घालून माझ्या आयुष्याचा सार्थक झालं या सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओज नंतर मला द्या हा <laughs> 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 त्या पोरांना पाठवायला जरा <laughs> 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 आता अत्यंत सासू माझी ढासू आणि अत्यंत प्रेमळ ही आहे हाँ. ही स्वतः आहे प्रेमळ आहे गरीब गाय आहे पण लेख ही अशी होईल असं अपेक्षित होतं म्हणजे लहानपणी अशी म्हणजे जगात दारा स्वतःचा किंवा अशी नव्हती नव्हती लहानपणी कशी होती बडबडी होती पण अशी सगळीकडे काय वगैरे असं करण्याचं हे नव्हता कसं आहे म्हणजे लहानपणी ती जरा अशी बडबडी होती पण काय हा हा स्वभाव तिचा नव्हता पण आता काय तशी झाली आपल्या दोघांनाच आहे जे काय आहे <laughs> तूच बोलला <laughs> पण क्षिती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे ती अत्यंत प्रेमळ आहे आए, नाही रे ए हो म्हणा हो म्हणा अत्यंत प्रेमळ मृदुभाषी अशी आहे ती खरं खर म्हणजे ते आहे नाही खरंच ती खूप प्रेमळ आहे खूप समजूतदार आहे लहानपणापासून हा प्रकार तिच्यात होताच म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे बापरे आता हिचं पुढे का आहे असं मला कधीच वाटलं नाही कारण ती तेवढीच खमकी आहे म्हणजे कोणाशी किती कसं काय वागायचं हे तिला जास्त माहिती आहे म्हणजे सुद्धा कधी कधी काही गोष्टी तिच्याकडनं शिकाव्या लागल्या म्हणजे मी आई असून सुद्धा कुणाशी किती धाम दे असं वगैरे सुद्धा ती मला सांगते कशाला तू कशाला गेलीस <laughs> हे सुद्धा मी ऐकले असं म्हणजे ती बारा वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला हो बाई आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली ए नाही हा असं मी अजिबात म्हणणार नाही हा वा वा रे आज लेखीच्या बाजूनी आहे आ? रात्री बसू तेव्हा बोलू नाही <laughs> <laughs> नाही आमचा आमचा हेमंत सुद्धा खूप चांगलं पोरं आहे म्हणजे काय की तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे अशा पद्धतीनं जे बोललं जातं आणि ज्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात करते ते सगळं एक म्हणजे तिला खूप चांगला समजून घेणारा इतका चांगला नवरा मिळणं खूप भाग्यात असावं लागतं नवराच्या आहे हा खरच चांगला नवरा बाकी कुठलीही क्लिप नाही दिली तरी ही क्लिप नक्की <laughs> प्लीज ही लागेल आयुष्यभर <laughs> आणि आहे आहे खूप चांगलं पोर आहे हा म्हणजे मी माझा जावई असून नाही म्हणजे अगदी खरोखरी हा जरी माझा जावई झाला नसता तरी सुद्धा मी हेच बोलले असते आणि <laughs> आता काय वाटतंय क्षिती जोग निर्माती चौथा सिनेमा फर्स्ट क्लास दाबडे हो ना? खूपच अभिमान वाटतो आहे की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल ती डिरेक्टर होती आहे ती प्रोड्युसर होते आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात तिच्या म्हणजे मी आता काय सांगू मला बोलता सुद्धा येत नाही आहे खऱ्या अर्थी की मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही होऊ असं wow. मला कधी वाटलं नव्हतं हा डिरेक्टर होणार ह्याची तिला पहिल्यापासून हे होती कारण ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होतं हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या म्हणजे असं होतं की एकदा एका नाटकात एका, एका म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथीतली मुलगी होती आणि ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा हिरोनी हिरोईनला असं उचलून घेतलं होतं आणि बेडवर ठेवलं होतं तर त्याच्यावरती तिने हे काढलं होतं मग तिने अजून चपला का नाही काढल्या म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरी ती मुलगी सांगते म्हणजे तिचं किती लक्ष आहे आणि कसं डिटेलिंग आहे एकदम डिटेलिंग। हे मी तेव्हापासून अनुभवलं <laughs> आणि ते अशा कित्येक गोष्टी आहेत की तिला जर कुठे रिहर्सलला नेलं कुठल्या पिक्चर तिने बघितला हे असं का झालं मग असं का नाही केलं यांनी हे ती सांगायची त्यामुळे तो हे तिच्यात आहे, आहे पण आता प्रोड्युसरच झाले त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई मला पुढे तिच्याकडनं काम मिळेल की नाही <laughs> मी पण पन, मी पण एक कलाकारच आहे ना त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे म्हणजे मी प्रोड्युसरबद्दल असं बोलणं डिरेक्टरबद्दल असं बोलणं मग मला काम मिळेल की नाही याची मला भीती आहे ना डिरेक्टरला पण कामयाचं काय वाक्य होत स्टोरी टाकली होती इंस्टाग्राम ला इज्जत काढीन पण जेवायला वाढीन हे ब्रीद वाक्य हो पण आहे आहे पण ते तिच्यात आहेच वा वा <laughs>